नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरीप दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांच्या भरपाईसाठी शासनामार्फत आता सरसकट दुप्पट आर्थिक मदत देण्यात येणार आहे. याबाबतचा महत्त्वपूर्ण जी आर शासन निर्णय काढण्यात आला आहे. याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. त्यानुसार मित्रांनो, अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर दुप्पट आर्थिक मदत शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. त्यानुसार मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, जिरायती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना रुपये तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर व तीन हेक्टरच्या मर्यादित एवढी वाढीव मदत देण्यात येत आहे. तसेच बागायती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी एवढी वाढीव मदत देण्यात येत आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना सरसकट छत्तीस हजार रुपये देण्यात येत आहे. मित्रांनो, आता ही आर्थिक मदत सर्व शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. धन्यवाद.